Hello friends, welcome back to my YouTube channel. So मग आता व्हिडिओच्या स्टार्टिंगलाच मस्त असे गरमागरम ताजे ताजे गुलाबजामुन करताना तुमच्या डोक्यातही विचार आला असेल की आज काय स्पेशल आहे. येस, कारण आज स्पेशलच डे होता, कारण माझ्या बहिणीचा आज वाढदिवस होता. हो मग कारण आता तिचं लग्न ठरलेलं आहे. मग लग्नाच्या आधीचा तिचा हा आमच्या घरातला शेवटचा बर्थडे असणार आहे. त्याच्यामुळे मग आम्ही विचार केला की थोडा जरा छान असा सेलिब्रेट करूया. म्हणून मग मी विचार केला की सुरुवात कुछ मीठे से हो जाए. एक तर खरं ना ऑलरेडी टाईम नव्हता आणि त्यात मग मला पटापट असे गुलाबजामुन बनवून त्यानंतर मग डेकोरेशन करायला घ्यायचं होतं. आता डेकोरेशन म्हणजे काय, आम्ही असं काय मोठं करणार नव्हतो. मला जसं जमेल तसं छोटं मोठं डेकोरेशन आम्ही करणार होतो तिच्यासाठी सरप्राईज म्हणून. आणि मग एके साईडला माझे सर्व असे गुलाबजामुन करून रेडी होते आणि जे खरंच खूप खूप मस्त झाले होते. ॲक्च्युली खरं तर वीकडे होता, त्याच्यामुळे सर्व कामाला गेले होते, त्याच्यामुळे मग मला मदतीला डेकोरेशन करायला देखील कोणी नव्हतं. म्हणून मग मी विचार केला मला जसं जमेल तसं मम्मीची हेल्प घेऊन आपण छोटं मोठं असं डेकोरेशन करूया. आता मग तिच्या होणाऱ्या सासरची मंडळी देखील येणार होती आणि मग त्याचबरोबर आम्ही आमच्या एरियातल्या देखील काही लोकांना बोलवलं होतं बर्थडे सेलिब्रेशनसाठी. आता मग जरा पण टाईम नसल्यामुळे आम्ही काही जेवणाचा घाट नाही घातला, त्याच्यामुळे मग आम्ही व्हेज बिर्याणी आणि नॉनव्हेज बिर्याणी बाहेरूनच ऑर्डर केली होती सर्वांसाठी. चला तर मग फ्रेंड्स, या व्हिडिओमध्ये बघूया आम्ही सर्वांच्या सहवासामध्ये घरच्या घरीच माझ्या बहिणीचा बर्थडे कशा प्रकारे सेलिब्रेट केला.
भक्तीचे पण गेलेलो, याचे पण नव्हतं ना, पहिला अश्विनीच्या लग्नाला गेलेलो आम्ही.
अनु अश्विनीच्या लग्नाला हा आले ना सगळं अश्विनीच्या लग्नाला पण.
अश्विनीचं लग्न इकडे होतं. अश्विनी लग्न नगरला होतं ना?
नाही, जेऊरमध्ये,
सैराटच्या इकडेच होतं ना तिकडे.
करमाळ्यामध्ये ना.
हा तेच ते बोलत होते ना, सैराटचं गाव आहे, सैराटचं गाव आहे करून सांगायला.
अनु, ए अनु, आले आले शेयू.
शहराचं मग आपलं ते करमाळ्याचं
हा आम्ही गेलो होतो ते नदीवर, सगळीकडे जाऊन आलो
घेत नाही. नाही, पण तिकडे होतं का गिरिजा म्हणून
मंदिरात ना.
मंदिर.
हा आपण तिची खुर्ची ठेवा बाबा, तुम्ही उठा.
हा
पुढे घे ना मग थोडं.
हा पुढे पुढे
तिथे तिथे मधोमध घे.
हो.
ते त्यांनी काळी केली त्यांनी.
अनु
दादा कुठे? दादा कुठे?
वाईट पडू.
नको आहे दीदी, लावते कॅन्डल्स.
इकडे उभं राहा इकडे. दीदी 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 थांबा 2 मिनिटं. तरी जाते ते
ए शेयू जाणार आहे, असं काय करतो?
लाजतंय ते. ते बघ अनु कशी मस्त बसले बघ तिकडे. अनु पण गेली आज.
फोटो.
दिसतो.
एवढं मोठं नाही लावायचं.
दे रुमाल.
असू दे, काय ना कुंकू आहे ना.
थोडस पुसू, थोडस लावू.
खाली.
पुरतं.
तुला खाल्लेलं वाटतच नाही.
आता चालू केला मी. तिने सांगितलं पण नाही.
बघितलं का कसले आहेत? जीवच नाही राहिला माझ्या.
व्हिडिओ.
नको, तुम्ही फोटो काढा, मी व्हिडिओ काढते.
बाबू, त्याला यायला जागा.
नाही, नाही, येते, येते. थांबा.
अरे अरे.
थांब रे. हा, बसा. येते जरा.
<laughs>
नाही पण नाणी.
अरे पप्पा पडा.
बाहेर येऊन त्याला येतं नाही का? त्याला येता येणार नाही, खालीच राहू दे. खाली सोडा पाय.
नाही, होईल, होईल.
हो, लागेल त्याला.
थांबा.
उभा होते ते.
अगं त्यांना नाही जमत.
ठीक आहे, ठीक आहे, बसा आता, बसा.
तुम्ही एकटाच राहिलाय.
ए शेयू.
ग, त्याच्या पप्पाला सांभाळायला दिले.
पप्पा पोरग सांभाळते का पोरग पप्पाला सांभाळते?
त्यांचं त्यांना माहिती.
दीपाली हसते बरं का व्हिडिओ मध्ये, तू काय
अहो, उठलाय तो, आत्ताच उठला ग, झोपी लावलेला. इकडे येताना उठला अचानक. अगं, पुढच्या वर्षी व्हॉट्सअप करायचा, एक कॉल करायचं झालं ना या वर्षी.
हा, येतं जवळ.
गप्पा हो नानी, मी काढलंय.
नानी.
आता काढलंय, व्हिडिओ आहे.
आता काढ बाय, पण मगाच नव्हतं.
हे काय आता येते ना तुम्ही पण. आधी अशोकला सेंड करणार आहे.
का गं तसं?
चल अगं माझं पिल्लू.
शेयू जा.
हेच की मग त्यांचं.
त्याला दीदी खाली जा ना, उभं नाही राहणार तो, नाही जात, जाऊ दे, नाही राहणार.
तुम्ही पकडा की हाताला.
जरा हात.
आता ते हाताने.
Happy birthday
To you, happy birthday to you, happy birthday dear.
नाही नाही, मग मग तेच व्हायचं कधी.
उजेडात छान दिसतंय.
हा. असू दे, घे. फोटो काढा रे.
अरे केक आहे बाबू, जा ना.
केक कापता ना.
ऐश्वर्या, जा ना.
मी शेजारी आहे. चाल ना, उठ ना.
हा, चल.
ओढणी करू.
धरू का?
चिंकू, तू बाबू, तू इकडे, चिंकू इकडे आता.
ए, फोटो काढ रे ज्योती.
काढते नाही.
थोडंसंच एक गोड नाही.
मग दिदी
पप्पा, तुम्ही पण चारा.
माझ्या जागो.
तुम्ही चारा, तुम्ही चारा.
तुम्ही चारा त्याला. काय कसून बाबा.
ते म्हणून तर दीपालीच्या शेजारी येऊन बसली होती.
हे बारक्याला विचार कर दीपाली.
डॉन आहे बोल, डॉन.
ते स्माईल.
काय म्हणतात?
हा, बरोबर.
थांब थांब. आता तर चांगला काढ.
थांबा तुम्ही.
काढू दे बहीण भावंडाचं काढू
उभा राहा मला वाटलं
मी व्हिडिओ काढते, फोटो नाही.
नाही, ते दोघांचं बी असू दे.
सोम काय काढतोय मोबाईल घेऊन?
ते बी वाजवतोय.
इकडे बघा.
आहे आता थोडा दिवस तू करतोय.
गेल्या वेळेस मी आलती का?
हात आहे ना तो.
नाही लोकांचं.
चला आता जेवायला घ्या.
बस, व्हिडिओ काढते. हा, गिफ्ट देताना. अरे, थोडं जवळ दिसत कोणीच येत नाही व्हिडिओमध्ये.
मस्त छान आहे ना? तुझे सगळेच कपडे आहेत.
हा, काय?
सगळ्यांच्याच पड.
तुम्हाला दाखवतो व्हिडिओ मध्ये जेवण घेतेस तू.
मलाच
नाही नाही, मी पाहते, मला भूक लागली, खायचंय मला म्हणून घेते.
आणून फक्त मलाच घेतलं वाटतं.
माझ्याकडे.
काय खातो?
केक.
आणि तू तर नाही
कधीतरी चालतं.
दोन दोन जागेवर जेवतो.
हे आमच्याकडे फिरव.
नको नको नको.
फिरव फिरव फिरव.
जागे दे फक्त.
पिल्याचं घे, पिल्याचं घे.
पिलूचा पिल्ल्या चिमण्या इकडे पण आहे, इथे पण आहे बाबू.
टोपडं चाललं डोळ्यावर.
काढ बोलते का?
नाही नाही, घेते ना आता.
नको म्हणतोय तो.
बरं, काढ, खाली कर, खाली कर.
अय्या, काय रे, हे बरं वाटलं का त्याला?
नाही, आमचं वरती ना थंडी वाजते हो, म्हणून घातलं.
आता
नाही, एवढेच आहे, 12 वाजते ना तो मागून बोल करून.
भात थोडा द्यायचं मला.
विचारलं का आरो खातो?